नमस्कार, मी शिवानी लकडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. मुंबईतील चोरट्यांनी चक्क मुंबई पोलिसांच्या घरातच डल्ला मारला आहे. मुंबई पोलीस अधिकाऱ्यांच्या माहीम येथे असणाऱ्या पोलीस कॉलनीतील तब्बल 13 पोलिसांच्या घरात चोरी झाली आहे. या चोरट्यांनी पोलीस अधिकाऱ्यांच्या घरातून रोकड, मौल्यवान वस्तूंसोबत देवाच्या चांदीच्या मूर्तींची चोरी केली आहे. यामुळे पोलीस अधिकाऱ्यांनीच माहीम पोलीस ठाण्यात चोरीची तक्रार नोंदवली आहे. 16 ते 17 ऑगस्ट दरम्यान ही घटना घडली असून एक चोर CCTV कॅमेरामध्ये कैद झाला आहे. चोरट्यांनी 13 पोलीस अधिकाऱ्यांच्या घरात चोरी केली. ज्या घरांमध्ये चोरी झाली त्या घरातील अधिकारी घरात नव्हते. घर बंद असल्याची संधी साधून ही चोरी केली गेली. परिसरातील CCTV फुटेजची पोलीस तपासणी करत आहेत. त्यातून चोरांचा शोध घेतला जाणार आहे. चोरांनी पोलीस अधिकाऱ्यांची घरे लक्ष्य केल्यामुळे हा चर्चेचा विषय ठरला आहे. पोलीस वसाहत सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य व्यक्तींची घरे कशी सुरक्षित राहणार, असा प्रश्न या प्रकरणामुळे उपस्थित झाला आहे. पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.